मिळत आहे ही उमडी अळी जे आहे पूर्ण एकतर हिची ओळख जी आहे बहुतांश शेतकऱ्यांना हिची ओळख आहे ही एका झाडापासून जर सुरुवात झाली तर एक, एक लाईन धरून ही व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे ही अशी नुकसान करत असते किंवा खळेखळे जे हे बसत असतात बऱ्याच पिकांमध्ये हुमनेअळीचा प्रकोप आपल्याला पाहायला मिळत आहे तर मंडळी या हुमनेअळीचं नियंत्रण जे आहे कुठल्या साध्या आणि सोप्या पद्धतीनं जर करायचं असेल आपल्याला जर सोयाबीन सारखं जर क्षेत्र असेल खूप मोठं क्षेत्र जर असेल तर याच्यासाठी जे आहे तीन किलो ज्वारीचं पीठ घ्यायचं सोबत काटा हायड्रोक्लोराईट किंवा कार्बोफ्युरान फ्युरी जे आहे हे तीन किलो घ्यायचं आणि संध्याकाळी जे आहे शेतामध्ये जे आहे हे शिंपडून द्यायचं ज्वारीच्या पिठाने जे आहे ती हुमणी वरती येते आणि कार्बोफ्युरान किंवा कार्टा हायड्रोक्लोराइडच्या जर संपर्कात आली तर ते तिथं नियंत्रणात होते अजून एक खूप चांगली पद्धत जी आहे ते जर तुम्ही ड्रिप असाल फळ पिकं असतील किंवा भाजीपाला पिकं असल किंवा हळद आदर पिकं जर असल तर या पिकांसाठी जी आहे साधारणतः रेज पाचशे एम एल प्रति एकर जर तुम्ही मधून जर सोडलात तर ती हुनिअळी जी आहे ती वरती येऊन मिली तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल तर ही एक आहे आणि जर खूप जास्त कालावधीपर्यंत जर आपल्याला नियंत्रण मिळवायचं असेल लांब पर्यंत जर नियंत्रण जर मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी जे आहे पांडा सुपर साधारणतः एका पंपाला शंभर मिली आणि पन्नास मिली जी आहे रिहांश हे घेऊन आपल्याला जास्त दीर्घकाल नियंत्रणासाठी तुम्ही रियायश आणि पांडासोपर याची स्पॉट ड्रिंचिंग करू शकता जेवढ्या क्षेत्रात हुमनियाळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तेवढ्या क्षेत्रामध्ये याची ड्रिंकिंग करावी तर मंडळी हे या तीन पद्धतीनं आपण हुमनियाळीचं नियंत्रण आपण योग्य पद्धतीने करू शकता धन्यवाद